पहिले पहिले ना शिर्डी नगरपंचायतीचे, नगर परिषदेचे सर्वात अगोदर आभार, त्यातमध्ये मुख्य सतीशजी दिघे साहेब यांचे आभार, का त्यांनी इतकी इतकी उत्तम व्यवस्था केलेली यावर्षी का त्याचं लिमिट नाहीये.
हे सर्व परिसर पाहता इतका आनंद होतो, तर जेणेकरून दिघे साहेबांना इतका म्हणजे इतका शुभेच्छा देऊन सुद्धा ते कमी पडतील, इतका आनंद होऊ राहिला. आभारी सर, इतकी भारी व्यवस्था केली, आनंद वाटला.
विसर्जनासाठी आणल्याबद्दल नगर परिषद प्रदीप चौगुले व त्यांच्या सर्व परिवाराचे नगर परिषदेच्या वतीने हार्दिक स्वागत. राजू काका वारुळे.
गणपती बाप्पा.
पहिले पहिले ना शिर्डी नगरपंचायतीचे नगर परिषदेचे सर्वात अगोदर आभार, त्यातमध्ये मुख्य सतीशजी दिघे साहेब यांचे आभार का त्यांनी इतकी इतकी उत्तम व्यवस्था केलेली यावर्षी का त्याचं लिमिट नाहीये. आणि आम्हाला इतका मनस्वी आनंद झाला का मूर्तीची विटंबना होत नाही. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जे आपले शिर्डीचे नगरवासी आहे, जे शिर्डी नगरवासी आहे, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने इथं आणून गणपती दिले, यांचे सर्वस्व मी आभार मानतो. आणि गणपतीची विटंबना झाली नाही. आपण गणपती वरनं खाली टाकत असतो नदीमध्ये गेल्यावरती. सर्वात महत्वाचं सतीशजी दिघे साहेबांनी जे विचार केला आणि त्यांनी जे कृती आणली महत्वाची ती आहे. आणि ओम साईनगर परिवार हे त्यांच्या कधी पण आणि केव्हा पण पाठीशी आहे. वाटतंय का जे गणपती बाप्पाचं विसर्जन करायला आलोय आम्ही, असं वाटतं आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहे.
सर्व परिसर पाहता इतका आनंद होतो तर जेणेकरून दिघे साहेबांना इतका म्हणजे इतका शुभेच्छा देऊन सुद्धा ते कमी पडतील, इतका आनंद होऊ राहिला. कारण जवळचा परिसर होता इतका स्वच्छ काही नव्हता, गबाळ इतका राहायचा. कारण मी लहानपणापासून या गल्लीत फिरलेलो आहे, आलेलो आहे. इथं आता जे वातावरण आहे एकदम नैसर्गिक वातावरण तयार करून ठेवलेलं आहे आणि स्वच्छ पण झालेलं आहे. आणि त्यातल्या त्यात हे जे कुंड बांधलेलं आहे, जसं त्र्यंबकेश्वरला कुंड आहे, त्या कुंडा टाईप इथं आल्यानंतर असं वाटतं का आपण त्र्यंबकेश्वरलाच उभं आहे. काय ते पाणी स्वच्छ, इथं काही घाण नाही, काय नाही. जी गणपतीचे जे विसर्जनाचे जे नियोजन लावलेलं आहे एकदम सभ्य पद्धतीनं, पाण्यात 3 वेळा बुडवणे, आपण जसं करत होतो तसं, पण आपण पाण्यात जात नव्हतो, आपण बरोबर गणपती फेकायचो. त्याचे हात मोड कुठं हे डोकं फूट काय फूट, त्याच्यामुळे गणपतीची विटंबना होत असायची. पण ते आता दिघे साहेबांचे आभार आहे, त्यांनी हे सगळं मिटवलेलं आहे. शिर्डीतल्या पूर्ण गणपती मंडळांनी ना याचा आनंद घ्यावा बस.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.